माझे नाव गंधर्व नंदकुमार कोचरेकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा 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 प्राथमिक शाळा तोंडवली खालची.
छान. तर गंधर्व, आता बघा आमचा विद्यार्थी पाचवी, इयत्ता पाचवीतला विद्यार्थी आहे गंधर्व, आणि त्याने अनेक वस्तू त्यांनी तयार केलेल्या आहेत, अनेक प्रकल्प तयार केलेले आहेत, अनेक कार्यानुभव म्हणजे कागदापासून वेगवेगळे चित्र तयार केलेले आहेत. बघूया आता गंधर्वने काय काय तयार केलेलं आहे. हां,
मी आज मांजरीचे कोलाज बनवलं आहे आणि लागलेलं साहित्य कलर, कागद आणि गम.
म्हणजे कोलाज काम केलेलं आहे तू, बरोबर आहे. छान, दाखव बरं. वाव, व्हेरी गुड, बेस्ट. हे काय केले बाळा?
खड्यांपासून माळा.
खड्यापासून, म्हणजे कसले खडे? मणी.
गणपती. हां.
हां, मण्यापासून माळ तयार केलेली आहे. छान, व्हेरी गुड, बेस्ट. हां, हे काय आहे?
मी आज भारतीय खेळाडूंची नावं माहिती.
भारतीय. हां, तुझा कोणता आवडता खेळाडू आहे?
विराट कोहली,
विराट कोहली, ले छक्के, ओके, छान. आणि ते पा खालचा कोणता खेळाडू आहे?
महेंद्रसिंग धोनी,
छान. पुढे, हां, कोणते खेळाडू आहेत ते बाळा?
रोहित शर्मा,
रोहित शर्मा. आणि खाली
हार्दिक पांड्या.
हार्दिक पांड्या. जरा रोहित शर्माबद्दल माहिती सांग बरं, त्याच्यामधलं एक वाक्य सांग बरं रोहित शर्माबद्दल.
रोहित शर्मा हा भारतीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आहे.
आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आहे. छान. हां, आता हे कशाचं आहे?
संगीत वाद्य
संगीत वाद्य. कोणकोणते वाद्य आहेत?
हा हार्मोनियम, तबला,
हां
ढोलकी ढोलकी आणि ड्रम.
हां, ड्रम. ड्रम म्हणजे काय, थोडी माहिती सांग ड्रमबद्दल.
ड्रम हे एक वाद्य आहे. हे आवाज निर्माण करते. त्याला वाजवण्यासाठी ए एका छडीचा वापर करतात.
छान, व्हेरी गुड. हां, कोणकोणते आहेत वाद्य ते?
कॅशिओ, पियानो आणि पुंगी.
हां हां, दाखव बरं. कॅसिओ, पियानो आणि पुंगी. पुंगीचा वापर कुठं करतात बाळा, माहिती आहे तुला? कुठं पाहिला होता तू पुंगी?
नागिनला.
हां, मग ते कोण वाजवतं ते? नागाचा सापाचा खेळ करणारा कोण? हां, हे काय आहेत
कोरोनाबद्दल घोषवाक्य.
सांग बरं घोषवाक्य दोन चार कोरोनाची.
घरी थांब थांबण्याची नव्हे सक्ती ही तर कोरोनाला पाळणार पाळ पाळविण्याची युक्ती.
हे काय आहे बाळा?
कोरोनाबद्दल घोषवाक्य.
छान. हां, दोन तीन वाक्य सांग बरं. खालचे वाच छोटे. हां
हौस चौक्या चौकात बसायची, कोरोनाला घरी आणायची.
हां,
नियम पाळा, कोरोना टाळा.
छान छान. आता हे काय आहे?
शिवरायांचे फोटो आणि किल्ले.
वा वा वा, छान छान. शिवरायाचे फोटो आणि किल्ले. सांग बरं, छत्रपती शिवाजी महाराजचा जन्म कधी झाला?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे.
तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला.
वा वा, छान. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झालेला आहे. त्याच्यामध्ये जो किल्ला दिसतो त्याच्यामध्ये कोणत्या किल्ल्याची तुला माहिती आहे? कोणता किल्ला आहे तो? एखादी माहिती आहे तुला? हां हां कोणता किल्ला असेल तो? हा जो किल्ला आहे हा किल्ला बहुतेक अजिंक्य जंजिरा किल्ला दिसतोय हा बहुतेक, बरं का. म्हणजे हा किल्ला सिंधुदुर्गचा आहे का? विजयदुर्ग असेल. आणि हा किल्ला पुरंदर. ठीक आहे. खूप छान बनवले बाळा. हे कशापासून बनवले तू?
बटनांपासून.
आपले शर्टचे बटन जे आहे त्या बटनापासून काय तयार केलेलं आहे?
स्वस्तिक.
स्वस्तिक चिन्ह. Very good, best. हां, हे काय आहे?
पिशवी.
पिशवी. कशापासून तयार केली?
कागदापासून.
कागदापासून पिशवी तयार. बघू, उघडून दाखव बरं. किती किलो भाजी बसेल ह्याच्यामध्ये?
एक किलो.
छान. हे काय आहे? योगासनाचं चित्र आहे, बरोबर आहे. छान. हे काय? ठसे, कान बटाट्याचे ठसे.
हो, कांदा आणि बटाटे.
छान चित्र काढलेलं आहे घराचं. हं, घराचं कोलाच काम.
घराचं कोलाज काम.
हे कोलाच काम म्हणजे हे या ठिकाणी हे कलर नाही आहे, बरोबर आहे. ह्याच्यावरती काहीतरी कापड चिटकवलेलं आहे ना, बरोबर आहे. प्रत्येक वेगवेगळ्या कलरचं कापड या ठिकाणी चिटकवलेलं आहे. छान.
निसर्गचित्र.
निसर्ग चित्र, बेस्ट. हे काय आहे?
घर.
घर बनवलेलं आहे बघा.
वर्तमानाच्या नळींपासून.
कशाच्या नळीपासून?
वर्तमान वर्तमानपत्राचे.
वर्तमानपत्र म्हणजे जे पेपर असतात, बरोबर आहे, त्या पेपरापासून त्यांनी असे बघा हे असे गोल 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 ते बनवलेलं आहे आणि त्याला कलर दिलेला आहे आणि पूर्ण त्याच्यापासून हे घर बनवलेलं आहे या ठिकाणी. खूप सुंदर. हे घराचा दरवाजा आहे आणि मध्ये ए सी पण लावलेली दिसते, फक्त जाऊन आता झोपायचं आहे मध्ये. छान. डमरू.
डमरू.
काय आहे?
डमरू.
डमरू. हर हर महादेव बजाव. कशापासून तयार केलं बाळा हे?
कागदाच्या चायच्या कपांपासून.
चहाचे जे कप असतात त्या चहाच्या कपापासून बनवलेलं आहे. बघा, हे दोन चहाचे कप आणि वरून तिथं कापडी कोहोर लावलेला आहे या ठिकाणी. खूप सुंदर. ओके. हम्म हे काय?
हे चिमणीचं पक्ष्यांचं घरटे.
पक्ष्यांचे घरटे. छान. आणि हे काय आहे मध्ये?
अंड.
अंडे. चिमणीचा अंडा आहे या ठिकाणी बघा. आता काही दिवसांनी पिल्लू पण <laughs> कागदाचा गोळा आहे हा खरं तरी तरी पण आमच्या मुलाची जी कल्पना शक्ती आहे छान. आणि हा घरटं कशाचं?
कावळ्याचा.
कावळ्याचं घरटं वेगळं असतं आणि चिमणीचं घरटं वेगळं, बरोबर आहे. छान, व्हेरी गुड. कशापासून चित्र काढलं? हा वेगवेगळे आकारापासून चित्र केलेलं आहे तयार.
आकार.
पुढे आहेत का? ओके.
माझे नाव वेदांत सुरेंद्र मालणकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तोंडवली खालची.
तोंडवळी खालची. छान. बघा आता पुढे हे काय आहे?
का भेंडी, कांदा आणि बटाट्याचे ठसे.
भेंडी, कांदा आणि बटाट्याचे ठसे. पुढे सावकाश सावकाश वरी ठेवू. हां बघा, हे काय घराचे कोलाज काम आहे हे.
घराचे कोलाज काम.
म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारचा कागद घेऊन त्याची कात्रण तयार करणे. आणि या ठिकाणी घर, हे घर आहे,
हो, आणि हे
हे एक असं बरं का. चला पुढे बघा, हे काडीपेटी, काडीपेटीपासून घर तयार केलेलं आहे त्यांनी. आणि हे कशापासून काय आहे?
ते पेन्सिल असते त्याच्यावर.
हा म्हणजे शिस पेन्सिल असते त्याचं जे आपण कातरतो ना ते, बरोबर आहे. आणि हे काय, हे झाड, तिथं पण बघा किती सुंदर त्यांनी तयार केलेलं आहे. बघा या ठिकाणी मळ्याची काय मण्याची माळ, मण्याची माळ किती सुंदर माळ या ठिकाणी त्यांनी तयार केलेली आहे, खूप सुंदर.
मण्याची माळ.
पुढे छान बघा, हे कोलाच काम किती सुरेख रेखीव दिसत आहे, खूप सुंदर, बेस्ट. पुढे आता हे काय आहे?
Photo frame.
Photo frame. या ठिकाणी वर्तमानपत्रापासून त्यांनी तयार केलेला.
वर्तमानपत्राच्या
या ठिकाणी एक फोटो नक्की लावायची, तुझी स्वतःचीच लाव. पुढे
विविध आकार.
विविध आकार, हा आकार कोणता?
त्रिकोण, वर्तुळ, चौरस, आयत.
हा हा चौरस, हा आयत. छान. पुढे वाव, मनी म्याव, मनी म्याव, मनी म्याव. मनीच्या आपल्या मांजराच्या मिशा खूप खूप लांब झालेल्या आहेत. बघा किती सुंदर मांजराचे त्यांनी चित्र, कोलाच काम आहे हे, कलर दिलेला नाही या ठिकाणी. खूप सुंदर वेदांत, बेस्ट. पुढे हां हे काय?
योगासन.
योगासन. म्हणजे तू पण करतो ना योगासन? हां, करायचं दररोज. बघा प्रत्येक योगासन आहेत या ठिकाणी. या ठिकाणी पद्मासन, कोणासन, धनुवक्रासन, सर्वांगासन, म्हणजे वेगवेगळे योगासनाचे प्रकार. बघा पुढे वेगवेगळे सर्व योगासनाचे प्रकार आमच्या विद्यार्थ्यांनी त्याचं कात्रण करून खूप सुंदर अशा. त्याच्यानंतर बघा फोर्ट्स ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्रातील किल्ले. या ठिकाणी बघा हा किल्ला आहे Raigad fort, Sahyadri mountain range, Raigad किल्ला आहे. बघा मगाच्या चित्रामध्ये हा किल्ला बघा मुरुड जंजिरा, बरोबर आहे, मी सांगितलेलं बरोबर आहे, मुरुड जंजिराचा तो किल्ला आहे. छान. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सर्व किल्ले त्यांच्या कार्यकाळातील आहेत. ठाणे, चला पुढे हा सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गच होत, सिंधुदुर्ग म्हणजे सिंधुदुर्गमधील विजयदुर्ग किल्ला.
नाही, विजयदुर्ग. विजयदुर्ग.
छान. चला पुढे घ्या. छान, म्हणजे सर्व किल्ले या ठिकाणी त्यांनी तयार केलेले आहेत. यानंतर म्युझिकल इन्स्ट्रुमेंट म्हणजे वाद्य, बरोबर आहे. इन्स्ट्रुमेंट म्हणजे काय?
वाद्य.
वाद्य, हार्मोनियम, तानपुरा. पुढे सांग, बोल.
गिटार, तबला, ढोलकी, ड्रम,
हां हां ढोलकी, ड्रम, वीणा, piano, violin, Casio.
वीणा, piano, violin, Casio.
छान, खूप हे पाकिट तयार केलेलं आहे त्यांनी.
पाकीट.
बघा पाकिट तयार केलेलं आहे.
अं? छान छान. पुढे
वर्तमानपत्रापासून पिशवी.
वर्तमानपत्रापासून त्यांनी पिशवी तयार केलेली आहे. वर्तमानपत्रापासून त्यांनी का तयार केलेली आहे? पिशवी. बघा, प्लास्टिक मुक्त भारत ही संकल्पना आमचे विद्यार्थी रुजवत आहे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांनी कशा चित्र आहे?
निसर्ग.
निसर्ग चित्र त्यांनी काढलेलं आहे. पृथ्वीचा जो आकार आहे, बरोबर आहे, त्या आकारानुसार त्यांनी चित्र काढलेलं आहे. त्याच्यानंतर हे काय आहे
झेंडा.
यांनी बघा कसं आहे, हम्म बघा छान. आणि पुढे हे कसं चित्र आहे?
हे पण निसर्ग.
निसर्ग चित्र त्यांनी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर, बेस्ट. आणि घरटे तयार केलेलं आहे. कोणत्या झाडा म्हणजे कशापासून तयार केलं आहे तरी कोण आ वेल, वेलापासून तयार केलेलं.
वेल. वेल.
आणि हे वेलच म्हणजे हे म्हणजे ओला वे वेल आहे आणि हा सुका, बरोबर आहे.
हे पण वेला. ओला. सुका.
छान, व्हेरी गुड, बेस्ट. डमरू, डमरू कशापासून तयार केला हा?
कागदी चहाच्या कपापासून.
चहाचे कप, चहाचे कप असतात ना ते कप. वाजतो का डमरू तुमचा? नाही, सध्या तो <laughs> वाजत नाही. ठीक. नाव
माझे नाव वेदांत गुरुनाथ दरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तोंडवली खालची.
छान. माझा बघा विद्यार्थी वेदांत, मराठी शाळा आमची, बरोबर आहे. वेदांत, का तयार केला बाळा हे?
कागदी चहाच्या कपांपासून लॅम्प.
लॅम्प म्हणजे
लॅम्प म्हणजे दिवा.
दिवा. बघा त्यांनी लॅम्प तयार केलेला आहे. कागदी जे आपले चहाचे जे कप असतात, बघा या ठिकाणी कशी कल्पना आमच्या विद्यार्थ्याला म्हणजे काल काल्पनिक विस्तार त्यांचा जो आहे. आमचे विद्यार्थी खूप हुशार, खूप सुंदर असे दोन त्यांनी लॅम्प तयार केलेले आहेत. ओके, छान. काय बाळा
रांगोळी ठेवण्यासाठी भांड.
म्हणजे त्याचं भांड म्हणजे वेगवेगळे जे कलरचे जे रांगोळी आहेत ते रांगोळी ठेवण्यासाठी हे आपल्याला वापरायचं आहे. छान, बेस्ट. धरा. हे काय?
चहाचा कप.
चहाचा कप. आता आपल्याला ह्या कपामध्ये चहा प्यायचा आहे. सुंदर सुंदर असा चहा, बिस्किट. त्यांना सांग ना. वाव, काय म्हणतात त्याला?
मण्यांपासून झुंबर.
झुंबर म्हणतात. बघा त्यांनी किती सुंदर झुंबर बनवलेला आहे या ठिकाणी. Wow, very good. हा, तर या ठिकाणी बघा शर्टच्या बटनापासून त्यांनी स्वस्तिक चिन्ह आणि बघा का काळ्या कलर आणि निळ्या कलरचे जे बटन आहे त्यापासून त्यांनी स्वस्तिकचं चिन्ह तयार केलेलं आहे.
निळ.
छान, सुंदर, बेस्ट. पुढे त्यांनी बघा योगासनाचे चित्र त्यांनी पुढे जरा पुढे. हा, छान. हम्म सर्व योगासनं आमचे विद्यार्थी पण करतात दर शनिवारी. हे आहेत संगीत वाद्य, खूप सुंदर. आता या ठिकाणी काही त्यांनी चित्र बघा या ठिकाणी कशा पद्धतीनं, काय बाळ हे
Train accident,
train accident या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी विमानाचा प्लेन क्रॅश, बरोबर आहे. या ठिकाणी शिपरेक म्हणजे जहाज, शिप म्हणजे काय, शिप म्हणजे जहाज, बरोबर आहे.
जहाज.
या ठिकाणी रोड ॲक्सिडेंट झालेला आहे. याला काय म्हणतात? बिल्डिंग कोलॅप्स, म्हणजे कोलॅप्स म्हणजे कोसळणे. आणि कसं होतं भूकंपामुळं, भूकंप म्हणजे अर्थक्वेक, हां अर्थक्वेक म्हणजे भूकंप. या ठिकाणी ब्रिज कोलॅप्स म्हणजे पूल कोसळलेला आहे. या ठिकाणी बघा human negligence like discards cigarettes, म्हणजे या ठिकाणी पूर्ण जंगल त्या ठिकाणी पेटलेले आहेत. या ठिकाणी स्पेस ॲक्सिडेंट, ही कोणती अंतराळवीर माहिती आहे तुला?
पियुष कल्पना चावला.
कल्पना, कल्पना चावला ही अंतराळवीर आहे आणि त्या अंतराळवीराचा अपघात झालेला होता. छान, व्हेरी गुड. डमरू तयार केलेला आहे बघा या आपण विद्यार्थ्याने, कशापासून तयार केला बाळा हे?
चहाच्या कपांपासून.
चहाच्या कपापासून. सुंदर, बेस्ट. पुढे हा किल्ला आहे बालापूर किल्ला आहे, बरोबर आहे. आणि संपूर्ण किल्ल्याची त्यांनी माहिती लिहिलेली आहे. छान, बघा खूप सुंदर. हा सिंधुदुर्गचा विजयदुर्ग. विजयदुर्गला गेला होता का तुम्ही? गेला होता, सहल गेली होती ना, म्हणजे अगोदर गेली होती माझ्या अगोदर.
हो, सहल गेली.
छान. पुढे अर्नाळा किल्ला आहे हा. छान. रायगड फोर्ट. छान. पुढे बघा सर्व किल्ल्याची त्यांनी माहिती आणि चित्र हे आहे. तर काय आहे हे ते कोण आहे ते खेळाडू भारतीय, सांगा त्याचं नाव.
क्रिकेटपटूंची माहिती. रवींद्र जडेजा,
रवींद्र जडेजा. पुढे हे कोणते खेळाडू?
के एल राहुल.
बर, तुला क्रिकेट आवडतं का?
हो.
आता सध्या काय चालू आहे?
I P L.
I P L चालू आहे. बर, पण बघू नका, अभ्यास करा. हां, पुढे चला. छान असे त्यांनी. आणि हे काय आहे?
कोविड नाईन्टीन संदर्भात घोषवाक्य.
घोषवाक्य. वाच बरं एखादी घोषवाक्य.
नियम पाळा, कोरोना टाळा.
हां,
घरात राहू, सुरक्षित राहू.
बरोबर,
मास्क नाही प्रवेश नाही. निरोगी राहू, सुरक्षित राहू.
बरोबर, Very good. आणि त्यांनी माळ तयार केलेली आहे मण्यापासून, बरोबर. खूप सुंदर असे बघा या ठिकाणी त्यांनी माळ तयार केलेली आहे. खूप सुंदर काम केलेलं आहे. छान. हे काय आहे?
बास्केट.
बास्केट. बास्केट या ठिकाणी बघा, बास्केट. यामध्ये काय काय आणायचं बास्केटमध्ये? वेगवेगळी फळं, बरोबर, फुलं, फुलं आणण्यासाठी खूप छान आहे.
फुलं.
हं, छान. पुढे हा, हे काय आहे? डमरू.
नाही, ते रब्बल गुटाला आणि असं उडा उडतो.
हा, ते उडून दाखव बरं.
हां, म्हणजे ते भोवऱ्यासारखं ना. हां, छान छान. पुढे. हां, हे त्यांनी घरटं तयार केलेलं आहे. बघा, खूप सुंदर घरटं. हे कशाचे आहेत हे?
कावळ्याचं.
नाही नाही म्हणजे कशाचं, कोणत्या झाडाचं हे?
सुरूचं.
सुरूचं झाड. सुरूचं झाडापासून. आणि हे कशाच्या झाडापासून तयार केलंय?
काटेरी झाड.
काटेरी. आणि छान, काटेरी झाड जे आहे त्याच्यापासून सुंदर असे त्यांनी घरटे तयार केलेले आहे. हा, नाव सांग.
माझे नाव दिव्यश्री प्रमोद तोरसकर.
छान. काय का तयार केले तू? दाखव बरं, का तयार केली?
आईस्क्रीमच्या स्टिकपासून झोपाळा.
आय आईस्क्रीमच्या स्टिकपासून का तयार केलेली आहे?
झोपाळा.
झोपाळा तयार केलेली आहे. बघा झोपाळा. हा, ह्याच्यामध्ये तू पण बस आणि तुझ्या दीदीला पण बसव. हा, झोपाळा. हा, झोका खेळायचं मस्त मस्त. पुढे हे काय आहे?
करटेपासून बाहुली.
काय म्हणतात त्याला?
करटेपासून बाहुली.
कल कलटे म्हणजे ते नारळाचं ना, त्याच्यापासून बाहुली तयार केलेली आहे. बघा किती सुंदर त्यांनी बाहुली तयार केलेली आहे या ठिकाणी. बेस्ट. वा, बघा बाहुलीचं तोंड कसं हलतंय हो का लक नाही. हा, कशी हलले बघा बाहुली, कशी डान्स करते आहे बघा हो का. छान छान. आमचे खूप मुलं कलाकारी आहेत. खूप सुंदर दिव्यश्री, बेस्ट.
माझे नाव कनिष्का भारत मालवणकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तोंडवली खालचे.
खालची थोडं पुढे. हा, आमच्या कनिष्काचा लहान आवाज आहे. कनिष्काने का तयार केली आहे बघूया. दाखव बरं कनिष्का, बघूया. वर वरून दाखव अगोदर काय आहे बघू. ओ, हॅपी दिवाळी. किती सुंदर बघा आमच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं आहे. बघूया मध्ये, दाखव बरं मध्ये काय आहे. वा, बघा तिनं शुभेच्छा पण दिलेली आहे. Diwali is a happy festival, a very happy Diwali to you and your family. खूप सुंदर असं त्यांनी दीप प्रज्वलन किती बघा सुंदर त्यांनी काढलेलं आहे या ठिकाणी. खूप छान बाळा, बेस्ट.
कागदी गुल गल्ला.
गल्ला तयार केलेला आहे त्यांनी कागदी. कशापासून तयार केलं बाळा हे?
कागदी पुट्ट्याने.
आणि या ठिकाणी पैसे काय आहेत का मध्ये? पैसे नाही आहेत. <laughs> चला पुढे. हे काय आहे? कशापासून तयार केले हे?
कैटीपासून.
म्हणजे नारळाच्या, बरोबर आहे. बघूया. बघा या ठिकाणी खूप सुंदर असं त्यांनी, याला काय म्हणतात? हे कशासाठी वापरलं जातं? म्हणजे कशासाठी? हा, का ठेवायला?
फुलं ठेवायला. फुलं ठेवायला.
फुलं. हा, अजून अजून कशासाठी? छान, फुलं ठेवण्यासाठी ते वापरलं जातं. बघा खूप सुंदर त्यांनी तयार केलेलं आहे या ठिकाणी. चला पुढे. आता यांनी बघा विविध कोलाच काम केलेलं आहे आमच्या कनिष्काने. हे कशाचे ठसे आहेत बाळा?
पाना
पानांचे ठसे, वेगवेगळे जे आपले वनस्पती आहेत त्यांच्या पानाचे ठसे केलेले आहेत. पुढे निसर्ग चित्र त्यांनी किती सुंदर, सगळ्यात सुंदर त्यांनी निसर्ग चित्र बघा हे कागदापासून केलेलं आहे त्याने, कागदापासून, बरोबर आहे.
निसर्गचित्र.
हे काय चित्र नाहीये. या ठिकाणी बघा हे कागद लावलेलं आहे त्याने, हे हे कागद आहे हे, याला कोलाज काम म्हणतात, कोलाज काम. बघा या ठिकाणी खूप सुंदर असं निसर्ग चित्र. पुढे असं झालं, वाव. या ठिकाणी बघा त्यांनी कनिष्काने हे काय आहे बाळा, गणपतीचं चित्र के तयार केलेलं आहे.
गणपतीचं चित्र.
या ठिकाणी बघा त्यांनी इयत्ता तिसरीच्या पुस्तकातील आहे ना हे चित्र, तिसरीच्या पुस्तकातील आहे. तिने झेरॉक्स मारून, कलर झेरॉक्स मारून त्यांनी खूप छान तिला दाखवलेलं आहे. वेगवेगळे पक्षी, बरोबर आहे. हा कोणता पक्षी? मोर, कावळा, घुबड, बरोबर आहे. असे वेगवेगळे चित्र. त्याच्यानंतर पाळीव प्राणी, बरोबर. त्याच्यानंतर हे योगासन, योगासनाचे प्रकार त्यांनी या ठिकाणी चित्रण केलेले आहेत. चांगल्या सवयी आणि वाईट सवयी सांग बरं बाळा, चांगल्या सवयी कोणत्या आणि वाईट सवयी कोणत्या?
अभ्यास करणे, शाळेत रोज जाणे, रोज अंघोळ करणे, नेहमी दात घासणे,
हा हा, वा वा, रोज आंघोळ करावं लागतं. आणि वाईट सवयी सांग बरं एखादी.
मोबाईल न घेणे, अभ्यास.
मग घेतीस का तू? नाही मोबाईल घेतीस का नाही? घेते. माझा बघ बरं तू, मग मोबाईल जास्त घ्यायचं नाही. जर अभ्यास असेल तरच मोबाईल घ्यायचा. अभ्यास न करणे, मग तू अभ्यास करतेस का? करतेस का? वा वा, छान छान, बेस्ट. पुढे बस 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 बस, पुढे पुढे काय तू केली? हम्म दाखव बरं काय काय आहे हे. अक्षरापासून त्यांनी रिकाम्या फुलामध्ये त्यांनी लिहून घेतलेलं आहे. या ठिकाणी काही आवडीचे रंग आहेत बघा. असे विद्यार्थ्यांनी आमचं खूप काही असे कलाकृती तयार केलेले आहेत.